त्या आठवणीमध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक वाचल्यानंतर त्यांना जी प्रेरणा मिळाली आणि त्यांना बाबासाहेबांचा फोटो मिळाल्यानंतर ते आपल्या खिशात ठेवायचे असं त्यांच्या आठवणीत त्यांनी लिहून ठेवलं. गुरु तर आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी हजर असतो ना, पण हा हजर नाही ना, तरी जबरदस्तीने त्याच्या पाया पडायला शिवाजी महाराजांना कोणी भाग पाडलं? सरांवर मान्यवर कांशीरामजींच्या लाखो कार्यकर्त्यांच्या कार्यप्रणालीचा फार मोठा प्रभाव पडला. मनुवाद घेऊन जगत आहोत आपण सगळे. मनुस्मृतीचा अंमल आपणच स्वतः कुटुंबात करतो आणि हा जर आपल्याला नष्ट करायचा असेल आणि संविधानाचा स्वीकार प्रत्यक्ष अंमलात आणायचा असेल तर सरांनी दाखवलेला मार्ग हा खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आहे. ज्योतिरावांनी पुराणांचं विश्लेषण केलं, पोस्टमार्टम करून टाकलं. अवतार कल्पना त्यांनी पोस्टमार्टम केली आणि गुलामगिरी हा ग्रंथ सगळ्या मुख्याध्यापकांनी वाचून काढला पाहिजे भारतातल्या. जर संघाचा पराभव करायचा असेल, मनुवादी विचारांच्या लोकांचा पराभव करायचा असेल तर तुम्हाला देखील कॅडर बेस ऑर्गनायझेशन उभी करावी लागेल. सरांवर मान्यवर कांशीरामजींच्या लाखो कार्यकर्त्यांच्या कार्यप्रणालीचा फार मोठा प्रभाव पडला. सरांना 89 वर्षाचं आयुष्य लाभलं. सरांना अशी कोणती तळमळ होती, प्रेरणा होती की त्यांनी इतिहास विषय अभ्यासाला निवडून प्री युनिव्हर्सिटीच्या परीक्षेत इतिहास विषयात त्यांना मेरिटचे गुण प्राप्त झाले. BA, MA हे इतिहासात त्यांनी संपादन केल्या. नागपूर महानगरपालिकेच्या सेवेमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून त्यांनी कार्य केलं आणि सरते शेवटी त्यांनी प्रगतीची झेप ज्या पद्धतीने घेतली की आपले लहान भाऊ खेड्यात राहू नये, तर त्यांनी विकासाच्या पाऊलवाटेनी पुढे जावं, त्यांनी प्रगतीचं शिखर गाठावं, बहिणी शिकाव्यात, आईवडिलांना सुख मिळावं, यासाठी हे प्रथम सुपुत्र महादेवराव आणि सखुबाईचा हा मुलगा, पहिला मुलगा, नाव मारुती, ज्या पद्धतीने सरांनी आपल्या जीवनाची वाटचाल केली, ती वाटचाल करीत असताना त्यांनी ज्या आठवणी लिहून ठेवल्या त्या आठवणीमध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक वाचल्यानंतर त्यांना जी प्रेरणा मिळाली आणि त्यांना बाबासाहेबांचा फोटो मिळाल्यानंतर ते आपल्या खिशात ठेवायचे असं त्यांच्या आठवणीत त्यांनी लिहून ठेवलं. लपवून ठेवत होतो मी, इतरांना जर दाखवला लोकांना शॉक लागेल, लोक माझी कशात गिनती करतील काही नियम नाही. पागल तर नाही झाला, त्याचा फोटो ठेवा लागते का खिशात? अबे शिकला तर मूर्ख झालास का? प्रतिक्रिया. आता हा जो फोटो आहे या ग्रंथाच्या पाठीमागे, मला असं वाटतं की या फोटोच्या खाली सुस्पष्टपणे वैदिक धर्माच्या विरोधातलं हे बंड आहे, मनुस्मृतीचा निषेध आहे, स्त्री समतेचा हा आधारस्तंभ आहे. आपण बघतो की लग्न मंडपामध्ये नवरीला सूचना दिली जाते की नवरदेवाच्या पहिले पाया पड, तूच पड, तू पहिले पड. साक्षगंध झालं की त्या पोरीला आदेश येतो कुटुंबातून, सर्वांच्या पाया पड. वाढदिवस झाला, पतीचा वाढदिवस असेल तर पतीच्या पाया पत्नीनंच पडलं पाहिजे. हा अलिखित सामाजिक संकेत आहे. पण ज्या पत्नीनी सुखदुःखाचे प्रसंग सोबत भोगलेले आहेत, सहन केलेले आहेत, सर्वात शेवटी जेवणामध्ये पत्नीचा नंबर सर्वात शेवटी. गावखेड्यामध्ये आपल्याला कल्पना असेल, आता 2 दिवसाच्या पूर्वी झळ होती, या झडीमध्ये दोघेही बुढाबुढी भिजतात, शेतातून घरी येतात, बाबाजी कपडे बदलून बिलकुल चिलम लावून चुलीच्या पाशी पाय लंबे करून बसतो. पण ही बुढी त्याच ओल्या कपड्याने विहिरीवर जाते, भदाळ भरते आणि स्वयंपाकाला चुलीपाशी लाकडे नेते. तेव्हा बुढा येते का, काही मदत करू का तुला?
कांदे चिरून देऊ, मिरचे कापू, काय करू? नाही. तो बाबाजी असा या गुरमीत राहते की हिचंच हे काम आहे, मी फक्त जेवासाठी तयार बसतो. हा विषमतावाद, हा अन्याय महिलांवर कोणाच्या सांगण्यामुळे झाला? कोण सांगून राहिले? यांच्या डोक्यात कोणी फिट केली ही दवाई? ही गुरमी माणसांमध्ये कोणामुळे आली? याचा विचार देशमुख सरांनी जेव्हा संशोधन केलं आणि त्यांनी अभ्यास केला, अभ्यास केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की बाबासाहेबांसारखा एक विश्वविख्यात व्यक्ती, विश्वभूषण, ज्या स्मृतींनी, ज्या पुराणांनी माणसाला गायीच्या शेणापेक्षा, गायीच्या लघवीपेक्षा हीन मानलं. म्हणजे एखादा अस्पृश्य जर अंगणात गेला एखाद्या शेतकऱ्याच्या, तर त्या जागेवर सडा शिंपायचे आणि काय समज करायचे की हा आता ही जागा पवित्र झाली. पण ती जागा पवित्र करण्यासाठी कोणता पदार्थ वापरलाय त्यांनी? सडा कशातून बनतो? पाणी आणि शेण याचा काला. म्हणजे जिथं तो माणूस उभा आहे ती जागा बाटली असं यांनी जाहीर केलं. याला कोणी शिकवलं की त्या माणसाचे पाय पडले तर ही जागा झाली अपवित्र, बाटली ती. पण पवित्र करण्याचं औषध आहे आपल्यापाशी. औषध कोणतं? गाईचं शेण आणि पाणी याचं मिश्रण टाका त्याच्यावर. म्हणजे कष्ट करणारा, श्रम करणारा हा श्रमिक उत्पादक याला त्या शेणापेक्षा आणि त्या सड्यापेक्षा हीन मानलेला आहे. कोणी व्यवस्था केली ही? याचं उत्तर सरांनी शोधलं. मग बाबासाहेबांचाच फोटो ते खिशात का ठेवत होते? आपल्या नातलगांना का दिसू देत नव्हते? त्यांना माहीत होतं की माझा समाज सध्या या लेव्हलला पोहोचला नाही ज्या लेव्हलला मी पोहोचलो. मला महत्व कळलं बाबासाहेबांच्या चरित्राचं, त्यांच्या महानतेचं. ही प्रेरणाशक्ती आहे आणि या प्रेरणाशक्तीला जर मला पुढे न्यायचं असेल तर दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून त्यांचा शिक्षण काळ अत्यंत कठीण परिस्थितीत गेलेला आहे. मामाकडे शिकलेले आहेत, मामभावाकडे शिकलेले आहेत, वाईला शिकलेले आहेत. त्यांचा मी जो लेख लिहिलेला आहे त्या लेखामध्ये त्यांच्याशी चर्चा करून ती सगळी माहिती मी नोंदवलेल्या तारखेनिहाय, कोण्या कोण्या वर्षी पहिला वर्ग पास झाले, पाचवा वर्ग पास झाले, सातवा वर्ग पास झाले, मग त्यांनी नॉर्मल स्कूलमधून ती ट्रेनिंग कधी घेतली, मग महानगरपालिकेत ते शिक्षक कधी बनले, नंतर MA कोण्या वर्षी पास झाले, मग ते VV Kolte सरांनी काढलेल्या कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून त्यांची नेमणूक कधी झाली, हा सगळा क्रम तारखेनिहाय मी माझ्या लेखात मांडलेला आहे. आणि सरांना मी विचारलं की सर, तुम्ही पुस्तकं जे लिहित आहात, शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्ही शोधून काढत आहात आणि जो गुरुच नव्हता, जो कधी भेटलाच नाही, राज्याभिषेकामध्ये तो अदृश्य होता, गायब होता, त्यांना आशीर्वाद कसा काय दिला? गुरु तर आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी हजर असतो ना, पण हा हजर नाही ना, तरी जबरदस्तीने त्याच्या पाया पडायला शिवाजी महाराजांना कोणी भाग पाडलं? का नाटकं लिहिले असे, का कथा लिहिल्या? याचा देशमुख सरांना इतिहास संशोधक म्हणून प्रश्न पडला आणि ते मुळाशी गेले. आणि जर आपण पाहिलं तर इतिहासाची जी मालिका आहे, जवळपास जिथे मातृशक्ती ज्याला म्हणून ज्यांना मान दिलेला आहे, हडप्पा आणि मोहेंजोदरो ही संस्कृती इसवी सन पूर्व 3000 वर्षापूर्वीची आहे. गौतम बुद्ध 567 वर्षे इसवी सन पूर्वी, 237 इसवी सन पूर्व सम्राट अशोक आहे. हे जर आपण पाहिलं तर महात्मा फुलेंपर्यंत हा सगळा कालखंड सरांनी शोधलेला आहे. आणि त्या कालाप्रमाणे त्यांनी निष्कर्ष काढले की आमचा हा जो बहुजन समाज आहे, हा कष्टकरी समाज आहे, हा श्रमिक समाज आहे, बहादूर समाज आहे. या समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवलं, यांच्या डोक्यात कचरा भरला, यांचं विचारचक्र ब्रेक करून टाकलं, महिलांचा अपमान करणारे ग्रंथ लिहिले. आणि म्हणून देशमुख सरांनी बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आपल्या खिशात नेहमी ठेवली आणि अभ्यास करण्याच्या पूर्वी ते तो फोटो पाहायचे, असं त्यांच्या आठवणीत त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की ज्या समाजाला तुम्ही शिक्षणच मिळू दिलं नाही, संधी जर भेटली तर जगामध्ये सुप्रसिद्ध विद्वान म्हणून नावलौकिक मिळवू शकतात, हे बाबासाहेबांनी सिद्ध केलं. संधी मिळाली तर. सावित्रीला संधी मिळाली. आता सावित्री शाळेत जाताना तिच्यावर कचरा फेकायचे, शेण फेकायचे. कोणता गुन्हा केला होता तिने? कोणत्या कायद्याचं कलम ती तोडत होती?
सावित्रीला जे अपमानित व्हावं लागलं ते कोणती पनिशमेंट तिला मिळत होती? कोणता कायदा तिला पनिशमेंट देत होता? ज्योतिबावर मारे टाकले, शाळा बंद करण्याचा त्याला दम भरला. कोणते कायदे होते? आणि आपल्याला कल्पना असेल, 1813ला चार्टर ॲक्ट आला आणि त्या चार्टर ॲक्टप्रमाणे इंग्रजांनी भारतातली शिक्षणबंदी हटवली 1813ला. जो चार्टर ॲक्ट आहे त्या चार्टर ॲक्टच्या कलम 4 प्रमाणे जिथं जिथे इंग्रजांची सत्ता होती तिथे त्यांनी पाहिलं की असा एक समूह आहे ज्या समूहाला शिक्षणाचे दारं बंद आहेत, मंदिराचे दारं बंद आहेत, सार्वजनिक रोडवर ते चालू शकत नाहीत. इंग्रज सरकारने चार्टर ॲक्ट बनवला 1813चा आणि शिक्षणावरची बंदी हटवली. आणि त्या बंदीचा परिणाम असा झाला की शाळा ओपन झाल्या सर्वांना. महात्मा फुले त्या कायद्याच्या आधारे शाळेत गेले. जर कायदा नसता तर पेशव्यांच्या पुण्यामध्ये ज्योतिबाला शाळेत जाता आलं असतं का? म्हणजे इंग्रजी कायद्याचा आधार घेऊन ज्योतिबा शिकले. सातवा वर्ग इंग्लिश मीडियम मधून पास झाले. एक वर्ष वाया गेलं त्यांचं. देशमुख सरांच्याच त्या पुस्तकामध्ये त्यांनी लिजिट साहेबाचा उल्लेख केला. लिजिट साहेब आणि एक मुस्लिम शिक्षक आहेत त्यांचा उल्लेख त्यांनी आवर्जून केला की एक वर्ष ज्योतिबांचं शाळा बंद केली, पण या दोन, एक ख्रिश्चन आहे एक मुस्लिम आहे, दोघांच्या आग्रहामुळे ज्योतिबाच्या वडिलांनी त्याला शाळेत पाठवलं. एक वर्ष कोणामुळे वाया गेलं? या व्यवस्थेच्या समर्थकांमुळे. आणि म्हणून सरांचे व्याख्यानं विद्यापीठांमध्ये जे झालेत ते महात्मा फुलेंवर झालेले आहेत, सावित्रीबाई फुलेंवर झालेले आहेत. त्यांचे लेख, त्यांचे भाषणं अमरावती विद्यापीठाने ग्रंथरूपाने प्रकाशित केलेले आहेत. व्याख्यानाचा विषय, तारीख, अध्यक्ष कोण आहे. सरांचे व्याख्यान भारतभर झालेत, जगभर झालेत. आणि त्या व्याख्यानाचे जे विषय असायचे ते समाजाला समजेल अशा भाषेतून सर बोलायचे. त्यांचे पुस्तकं सगळे सर्वसामान्य लोकांच्या भाषेत लिहिलेले आहेत, सोप्या भाषेत लिहिलेले आहेत. आणि अशा देशमुख सरांना खऱ्या अर्थाने जे कॅडर कॅम्प शिकविण्याचा जो अनुभव मिळाला की आज जर आपण विचार केला आपल्या नागपूर शहरामध्ये किती मुख्याध्यापिका आहेत ज्या गुरुपौर्णिमेवर व्याख्यान देऊ शकतील? आता 2 दिवसाच्या पूर्वी गुरुपौर्णिमा झाली की नाही? कोणाच्या पाया पडले लोक महाराष्ट्रातले?
कुठं कुठं गेले? कोणाला गुरुचा दर्जा दिला? गुरु म्हणजे कोण? गुरुची व्याख्या काय आहे? किती लोक महात्मा फुलेंचं स्मरण करायला रेडी झाले तेव्हा की हे आपले गुरु आहेत, सावित्रीबाई फुले आपली गुरु आहे, तिला वंदन केलं पाहिजे गुरु पौर्णिमेच्या दिवशी. आहे का आपल्या समाजात ही जागृती? नाही. ज्यांना या बहुजनांचं कल्चर नष्ट करायचं आहे त्यांनी कपोलकल्पित कथा तयार केल्या आणि ते मुस्काटी मारला बहुजन समाजाच्या, शेतकरी समूहाच्या. हे तुमचे गुरु आहे, त्यांची पूजा करा. पण ज्योतिराव सत्यशोधक आहेत. ज्योतिरावांनी पुराणांचं विश्लेषण केलं, पोस्टमार्टम करून टाकलं, अवतार कल्पना त्यांनी पोस्टमार्टम केली. आणि गुलामगिरी हा ग्रंथ सगळ्या मुख्याध्यापकांनी वाचून काढला पाहिजे, भारतातल्या कंपल्सरी केला पाहिजे. मुख्याध्यापकांची परीक्षा घेतली पाहिजे की ज्योतिबा फुलेचं साहित्य वाचा आणि पास व्हा, नंतर शिक्षक बना. कंपल्सरी अभ्यासक्रम पाहिजे तो. सर महात्मा फुलेंना वंदनीय मानतात, आदर्श मानतात. आणि ज्योतिबांचा वारसा हा शिवाजी महाराजांपर्यंत कसा गेला, रायगडावर ज्योतिबा कसे पोहोचले आणि समाधीचा शोध कसा घेतला, शोध घेतल्यानंतर श्रद्धांजली कशी अर्पण केली आणि श्रद्धांजलीचे फुलं तिथल्या पुजाऱ्यांनी कसे पायाने धुडकावून दिले, ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला बंधूंनो, तर देशमुख सरांनी आपल्या पूर्वजांचा खऱ्या अर्थाने इतिहास आपल्या ग्रंथातून मांडला, व्याख्यानांमधून मांडला आणि ऑनलाईन व्याख्यानांच्या माध्यमातून पूर्ण जगात पोहोचवला. देशमुख सरांचा आणि मान्यवर कांशीरामजींचा संबंध कसा आला? कांशीरामजींनी कॅडर ही जी कॅडर कॅम्पची जी कन्सेप्ट आहे ती कशी डेव्हलप केली? जर संघाचा पराभव करायचा असेल, मनुवादी विचारांच्या लोकांचा पराभव करायचा असेल, तर तुम्हाला देखील कॅडर बेस ऑर्गनायझेशन उभी करावी लागेल. लोकांना विचारांनी पक्के करावं लागेल, त्यांना ट्रेन करावं लागेल, बोलण्याचं ट्रेनिंग द्यावं लागेल, संयम कसा राखावा याचं ट्रेनिंग द्यावं लागेल, पेशन्स कसा ठेवायचा याचं भान कसं ठेवायचं याचं ट्रेनिंग द्यावं लागेल. आणि खऱ्या अर्थाने समाजात एकी आणि बंधुता आणि राष्ट्राची एकात्मता टिकवून ठेवण्यासाठी आपलं कर्तव्य काय आहे याचं देखील भान या कार्यकर्त्यांमध्ये आणण्यासाठी प्रशिक्षण शिबिरांची फार गरज आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात प्रामुख्याने ज्या महाराष्ट्रात सर मामा म्हणून प्रसिद्ध आहेत, सरांचे ग्रंथ मी सरांना विचारलं की सर तुमचे ग्रंथ किती आहेत सध्या, आपले ग्रंथ समाजामध्ये किती पोहोचले, आपण आकडे मला सांगू शकता का, लेखात मला लिहायचं आहे. ते म्हणाले 10 लाखाच्या वर.
सरांनी दिलेला आकडा. आता मला सांगा, जर आपण जगातल्या प्रकाशकांची, जगातल्या लेखकांची जर सरांसोबत तुलना केली तर सर एकमेव आहेत. 10 लाख पुस्तकं समाजात पोहोचविणारे, स्वतःच लेखक आहेत, स्वतःच वितरक आहेत आणि स्वतःच प्रबोधन करणारे आहेत. आपल्याला माहीत असेल की मी सरांसोबत 40 वर्ष सोबत काम केलेलं आहे. सर आणि मी एका मीटिंगमधून रात्री 3 वाजता नारी रोड, कामठी रोड, आमच्या मिटिंगा चालायच्या. कांशीरामजींच्या चळवळीतला मी कार्यकर्ता आहे. कांशीरामजींवरती जगातली पहिली PhD मी मिळवलेली आहे. आणि कांशीरामजींच्या विचारधारेने प्रभावित होऊन देशमुख सर त्यांच्याशी जुडले आणि शेवटपर्यंत निष्ठेनं त्यांच्यासोबत राहिले. पूर्ण भारतात OBC समाजाचे एक क्वालिफाईड प्रोफेसर म्हणून सर कानपूर असो, जबलपूर असो, दिल्ली असो, लखनौ असो, प्रत्येक मोठ्या मोठ्या स्टेजवर 25-25 लाखांच्या सभा आहेत आणि देशमुख सर साहेब मान्यवर कांशीरामजींच्या बाजूला बसून त्या सभेमध्ये भाषण देण्यासाठी त्यांच्या नावाची घोषणा होत आहे. हा गौरव सरांना मान्यवर कांशीरामजींच्या चळवळीनं मिळाला. अशाच एका मीटिंगमधून रात्री 3 वाजता परत येताना सर दीक्षाभूमीच्या बाजूनं घरी येत असताना रेतीचा ठेला, रेतीचा ढीग आहे आणि त्यांची लॅम्ब्रेटा गाडी आहे. त्या लॅम्ब्रेटा गाडीचं चाक स्लिप झालं आणि सर पडले. सरांच्या डोक्याला गिट्टीचा मार लागला. मॅडमला माहिती आहे. आणि नंतर दुसऱ्याच दिवशी सरांनी हेल्मेट घेतलं. हेल्मेटचा रंग होता पांढरा. धनवटे नॅशनल कॉलेजमध्ये हेल्मेट घालून येणारे एकमेव सर, ते म्हणाले की माझं डोकं सुरक्षित राहिलं पाहिजे, कायदा होईल तेव्हा होईल, पण मी हेल्मेट घेणार आणि हेल्मेट घालूनच कॉलेजमध्ये जाणार, मिटिंगाला हेल्मेट सहज जाणार. सरांनी आपलं डोकं सुरक्षित ठेवण्यासाठी हेल्मेटचं शिरस्त्राण वापरलं. सर एक आठवण सांगतात, 1973ला पुण्याला बामसेफची बैठक ठेवण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये सर निमंत्रित होते, यावा वडसकर सर निमंत्रित होते आणि त्या बैठकीमध्ये त्यांना घेऊन जाण्यासाठी बीबी मेश्राम नावाचे इथले संघटक होते. ते म्हणाले की सरांनी, मेश्राम साहेबांनी आमच्यासाठी जेवणाची व्यवस्था रेल्वेमध्ये ऑर्डर देऊन केली, पण त्यांनी स्वतःची शिदोरी आणली होती.
स्वतःचा डबा आणला होता, पण आम्हाला व्यवस्थित जेवण दिलं पाहुण्यांना. बंधूंनो, सरांवर मान्यवर कांशीरामजींच्या लाखो कार्यकर्त्यांच्या कार्यप्रणालीचा फार मोठा प्रभाव पडला आणि त्या प्रभावातून त्यांची तळमळ असायची की मराठा सेवा संघात देखील प्रशिक्षण शिबिरांची फार मोठी मोहीम आपण गतिमान केली पाहिजे, आपण महिला कार्यकर्त्यांना ट्रेन केली पाहिजे, पुरुषांना ट्रेनिंग दिलं पाहिजे, विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिलं पाहिजे, युवकांना ट्रेनिंग दिलं पाहिजे आणि ही मुवमेंट हिरवीगार केली पाहिजे, मिशनरी भावनेतून ही पुढे गेली पाहिजे आणि सगळ्या बहुजनांची एकी आणि सर्व बहुजनांमध्ये बंधुभाव निर्माण करून आपण या देशाचे शासक बनलो पाहिजे. हे सरांचं अल्टिमेट आपल्याला टार्गेट दिसते. बंधूंनो, सरांचा परिचय यावा वळसकर सर धनवटे नॅशनल कॉलेजचे प्राचार्य असताना 10 सप्टेंबर 1985ला या ग्रंथामध्ये मी संपादक साहेबांना विनंती केली आहे की पुढच्या आवृत्तीमध्ये प्रत्येक फोटोखाली पूर्वतयारी करून होमवर्क करून तारखा लिहा, प्रसंग लिहा आणि या फोटोच्या खाली समर्पक कॅप्शन लिहा. हा फोटो म्हणजे समाजक्रांतीला गती देणारा फोटो आहे. हा फोटो काय दर्शवते? सर म्हणतात की मी माझ्या वाढदिवशी माझ्या पत्नीच्या पाया पडणं हे माझं कर्तव्य मानतो. हा फोटो आहे तो. आणि हा फोटो लोकांना दाखवा, उलट चक्र आहे म्हणून हे खेड्यापाड्यातल्या लोकांना दाखवा, बाबाजीला सांगा की हे व्यक्ती बायकोच्या पाया पडून राहिले, तो बाबाजी एकदम सनकन, का होय म्हणा, असं होते का म्हणून कधी? आणि ही रियालिटी आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. सर हे क्रांतीचं बीज पेरून गेलेले आहेत, त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचं काम आपण सर्वांनी जर केलं तर मनुवाद या प्रॅक्टिकलमधूनच नष्ट होऊ शकतो. मनुवाद घेऊन जगत आहोत आपण सगळे, मनुस्मृतीचा अंमल आपणच स्वतः कुटुंबात करतो आणि हा जर आपल्याला नष्ट करायचा असेल आणि संविधानाचा स्वीकार प्रत्यक्ष अंमलात आणायचा असेल तर सरांनी दाखवलेला मार्ग हा खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आहे. आणि शेवटचा मुद्दा सांगतो बंधूंनो, राजर्षी शाहू महाराजांनी 27 डिसेंबर 1917ला खामगावला 11वी शिक्षण परिषद घेतली आणि त्या शिक्षण परिषदेला शाहू महाराज अध्यक्ष होते.
त्या परिषदेला डॉक्टर पंजाबराव देशमुख उपस्थित होते तेव्हा त्यांचं वय फक्त 17 वर्षाचं होतं, कारण की 1898चा जन्म आहे पंजाबराव देशमुखांचा आणि परिषद आहे 1917ची, 18-19 वर्षाचं वय होतं. आणि शाहू महाराज म्हणाले की बहुजन समाजाचा शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. तो एक धागा पकडला आणि डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. आता मी अनेकदा अनेक लोकांना सांगितलेलं आहे की जर शाहू महाराज खामगावला परिषदेचं अध्यक्षस्थान भूषविण्यासाठी आले नसते आणि त्यांनी ही प्रेरणा दिली नसती तर श्री शिवाजी शिक्षण संस्था स्थापन झाली नसती. आणि त्या शिवाजी शिक्षण संस्थेमधून शेतमजुरांचे, शेतकऱ्यांचे जे पोरं प्रोफेसर, डॉक्टर, मुली डॉक्टरेट बनल्या, प्राचार्या बनल्या, त्या कदाचित निंदन खुरपण करण्याची त्यांच्यावर वेळ आली असती, कोणी प्रोफेसर डॉक्टर दिसल्या नसत्या. म्हणजे प्रेरणा कोणी दिली? शाहू महाराजांनी. कुठे दिली? खामगावला. मग जे मैदान ज्या परिषदेसाठी निवडलं होतं, शामराव देशमुख नावाचे व्यक्ती आहेत ते, आम्ही शोध घेतला आणि हा विचार मांडला की ज्याप्रमाणे सम्राट अशोकानी गौतम बुद्धांनी पहिलं प्रवचन ज्या सारनाथला दिलं, 70 फूट उंच स्तंभ उभा केला, चारही बाजूनी गर्जना करणारे सिंहाचे प्रतीक उभे केलेत की हीच ती जागा आहे जिथे बुद्धानं पहिलं प्रवचन दिलं. तर आपण शाहू महाराजांचे एक अनुयायी म्हणून ही आपली भूमिका पुढे नेली पाहिजे की तो खामगावचा जो मंडप आहे, अधिवेशनाचं स्थळ आहे, त्या अधिवेशनाच्या स्थळावरच शाहू महाराजांचं भव्य स्मारक उभं झालं पाहिजे आणि प्रेरणास्थळ म्हणून त्याची समाजाने दखल घेतली पाहिजे, कारण की ती प्रेरणा भूमी आहे. शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज. आणि म्हणून बांधवांनो, मान्यवर देशमुख सरांनी शाहू महाराजांवर अनेक व्याख्यानं दिलेत, ज्योतिबांवर दिलेत, शिवाजी महाराजांवर दिलेत, त्यांचे पुस्तकं आपणा सर्वांना मार्गदर्शक आहेत. या स्थितीमध्ये आपण सरांना आदरांजली व्यक्त करताना त्यांचं जे काही कार्य आहे, जी अपेक्षा त्यांनी आपणा सर्वांकडून व्यक्त केली त्यावर आपण अंमल करूया, हीच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली ठरणार आहे. आपणा सर्वांचे आभार मानतो, आयोजकांचे आभार मानतो आणि मी आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.